प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. तेवीस तारखेला सोमवारी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजे डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये शासनाकडून जमा केला जात आहे. लाडक्या बहिणींची फायनल यादी आज तयार झालेली आहे आणि प्रशासनानं त्याच्यावर शिक्कामोर्तब सुद्धा केलंय. मुख्यमंत्री महोदय म्हणजे श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस यांची सही त्याच्यावर झाली आहे. सोबतच आपले राज्यपाल जे आहेत, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, तर त्यांची देखील सही झालेली आहे. आणि आता या सर्व बहिणींच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पंधराशे रुपये जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता बघा, अनेक जणांना वाटत होतं, अनेक महिलांना की आपल्याला एकवीसशे रुपये मिळतील, परंतु आपल्याला थोडंसं त्या ठिकाणी तीन चार महिने वाट पाहावी लागेल. मार्च महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी अर्थमंत्री आपले दादा अजितदादा पवार सादर करतील आणि या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये सहाशे रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय घेतला जाईल. तसा जी आर म्हणजे शासन निर्णय काढला जाईल आणि जी आर काढल्यानंतर त्याच्यावर हरकती मागवल्यानंतर त्याचं रूपांतर कायद्यात होईल. तर या सगळ्या प्रोसेसला साधारणतः वीस एकवीस दिवस म्हणजे तीन आठवडे जातील आणि त्याच्यानंतर म्हणजे एप्रिल किंवा मे महिन्यापासून महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकवीसशे रुपयाप्रमाणे मिळण्यास सुरुवात होईल. आता बऱ्याचशा न्यूजपेपरने ही वार्ता दिली होती की लाडक्या बहिणींना वाटप करण्यासाठी सरकारकडे पैसेच नाहीत, तिजोरीमध्ये खडखडाट आहे. अगदी खरी गोष्ट आहे, कारण अनेक सरकारी कर्मचाऱ्यांचे, सरकारी विभागांचे पगार रखडलेले आहेत, त्यांचे पगार झालेले नाहीत. सोबतच ज्या अन्य शासकीय योजना आहेत, ज्या बाकीच्या शासकीय योजना आहेत, त्याही ठिकाणी त्याही योजनांचे पैसे रखडलेले आहेत. इतकंच काय तर जे आपले शेतकरी बांधव आत्महत्या करतात तर त्यांच्या कुटुंबियांना जी नुकसान भरपाई जी द्यावी लागते त्यांच्या वारसांना, तर ती नुकसान भरपाई सुद्धा त्या ठिकाणी अडचणीत आहे, पेंडिंग आहे. तो सगळा जो पैसा आहे तो लाडक्या बहिणीवरती जातोय. आणि आता आपण पाहिलं असेल की नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन महाराष्ट्र विधिमंडळाचं सुरू आहे आणि या विधिमंडळ अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की एकदा का हे अधिवेशन संपलं की तात्काळ ताबडतोब लाडक्या बहिणींच्या खात्यात आम्ही योजनेचे पैसे जमा करत आहोत. खरं तर आपले पूर्वाश्रमीचे मुख्यमंत्री आणि सध्याचे डेप्युटी सी एम म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे यांनी निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं की एकदा निवडणूक पार पडू द्या, निकाल लागला की आम्ही बहिणींच्या खात्यात पैसे जमा करू. तर वीस तारखेला निवडणूक झाली, तेवीस तारखेला निकाल लागला, परंतु अद्यापही त्या ठिकाणी पैसे जमा होत नव्हते. आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तसंच उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे असतील, या सर्वांनी प्रशासनावरती प्रचंड दबाव टाकलाय, मुख्यमंत्र्यांवरती प्रेशर टाकलंय आणि सोमवारीच हे पैसे कोणत्याही परिस्थितीत जमा करावेत अशी आग्रही मागणी केलेली आहे. त्यानुसार प्रशासनानं लाडक्या बहिणींची फायनल यादी तयार केली आहे आणि या यादीवर शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. आता लक्षात घ्या, या यादीतून काही महिलांना मात्र वगळण्यात आलेलं आहे. आता या कोणत्या महिला आहेत तर बघा, कागदपत्रांची पडताळणी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं सुरू आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जी महत्त्वाची कागदपत्र सादर केली होती तर त्या कागदपत्रांची पडताळणी प्रशासनाकडून अनेक दिवसांपासून चालू आहे आणि त्यानुसार ही जी फायनल यादी आहे ती फायनल यादीला अंतिम स्वरूप देण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये कोणकोणती कागदपत्र त्यांनी चेक केली तर प्रामुख्यानं उत्पन्नाचा दाखला, तुम्ही जो अडीच लाख रुपयांचा उत्पन्नाचा दाखला सादर केला होता, अनेक ज्या महिला आहेत त्यांनी ग्रामपंचायतचा दाखला घेतला, जो काही तिथला तलाठी असतो त्याचा घेतला, तर तलाठ्याचा दाखला अजिबात चालत नाहीये. हा उत्पन्नाचा दाखला तहसीलदार किंवा जे उपविभागीय अधिकारी असतात, तहसीलदार आणि त्यांच्या वरचे अधिकारी यांच्याकडून तो घेणं अपेक्षित होतं. तर ज्यांनी ज्यांनी असे हे दाखले सादर केले तर त्यांना या योजनेतून एक थोड्या कालावधीसाठी पेंडिंग ठेवलेलं आहे. म्हणजे त्यांना पैसे येतील जोपर्यंत त्या महिला नव्यानं डॉक्युमेंट सादर करत नाहीत तोपर्यंत त्यांना पैसे नाहीत. अर्थात त्यांना योजनेतून बाहेर काढलेलं नाहीये, त्यांना थोड्या दिवसांसाठी जोपर्यंत त्या नव्यानं कागदपत्र सादर करत नाहीत तोपर्यंत त्यांना पेंडिंग ठेवलंय. तर अशा महिलांना मात्र सोमवारी पैसे येणार नाहीत. दुसरी गोष्ट, आर टी ओ कडून मोठ्या प्रमाणावरती डेटा मागवलेला आहे. आर टी ओ म्हणजे रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस. म्हणजे बघा, आपण हमीपत्र भरताना सांगितलं होतं की आपल्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर नाहीये, म्हणजे चार चाकी गाडी नाहीये, तर आर टी ओ कडून डाटा मागवण्यात आलेला आहे. तुम्ही जे आधार कार्ड दिलं त्या आधार कार्डनुसार तुमच्या पतीचं किंवा तुमचे सासू सासरे, तुमचा दीर, तुमच्या त्या रेशन कार्डवर जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत त्यापैकी कुणाच्याही नावावर जर फोर व्हीलर असेल तर आता तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्टपणे वगळण्यात आलेलं आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही. आता भाजप तसेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपली शिवसेना या तिन्ही पक्षातील आमदारांनी आग्रही मागणी केली आहे मुख्यमंत्र्यांकडे की अनेक कुटुंब अशी आहेत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, चारचाकी वाहन आहे, परंतु ते त्यांनी हप्त्यावर घेतलंय आणि त्या वाहनावर त्यांच्या कुटुंबाची उपजीविका चालते, म्हणजे त्यांचं पोट हे त्या गाडीवर चालतंय. मग अशा कुटुंबांना तुम्ही वगळू नका. तर प्रशासनाला तशा स्पष्ट सूचना देणं अपेक्षित आहे. बघूया येत्या, कारण आता हा जो हप्ता आहे तर त्यातून तर या महिलांना वगळलेला आहेच, कदाचित पुढचा हप्ता मात्र त्यांना त्या ठिकाणी निश्चितपणे मिळेल जर ती मागणी मान्य झाली तर. पुढची गोष्ट, आता बघा, काही महिलांना वगळण्यात आले ज्या महिला हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये राहतात, कारण शासनाकडे ज्याला आपण जिओ टॅगिंग असं म्हणतो की कोणत्या महिला कोणत्या एरियात राहतात. आता जे श्रीमंत एरियाज आहेत, श्रीमंत सोसायटीज आहेत, तर त्या ठिकाणच्या महिलांना शंभर टक्के शासनानं वगळलेलं आहे. सोबतच ज्या घरातील व्यक्ती इन्कम टॅक्स भरतात, इन्कम टॅक्स भरणारे, तर असे आयकर भरणारे त्याही महिलांना वगळण्यात आले ज्यांच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, ज्यांच्या कुटुंबियांच्या नावे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अशा सर्वाधिक महिला ग्रामीण भागामध्ये सापडलेल्या आहेत, त्याही महिलांना त्या ठिकाणी बाजूला काढण्यात आलेला आहे. आणि मग उर्वरित ज्या महिला आहेत अशा सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. आता सोमवारचा दिवस फिक्स आहे. अनेक महिलांना असं वाटेल की आम्हाला आज पैसे आले नाही, याचा अर्थ आम्ही योजनेतून बाहेर पडलो काय, तर तसं होणार नाही ताई. बघा, दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत. साधारणतः तीस ते पन्नास लाख महिलांना वगळण्यात आलंय. उर्वरित एक कोटी ऐंशी लाख महिलांना पैसे येणार आहेत. आता एकाच दिवशी सरसकट सगळ्या महिलांना पैसे वाटप करता येत नाहीत. त्यासाठी शासन काही टप्पे करतं आणि या टप्प्यानुसार एकंदर तीन चार टप्पे होणं अपेक्षित आहे. म्हणजे सोमवारी काही महिला, मंगळवारी काही, बुधवारी काही आणि गुरुवारी काही असे तीन चार टप्पे होणं अपेक्षित आहे. सोमवारी साधारणपणे वीस ते पंचवीस लाख सोमवारी वीस ते पंचवीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणं अपेक्षित आहे. आता बघा, ज्या जिल्ह्यांची नावं समोर येत आहेत ते जिल्हे मी तुम्हाला सांगतो. अमरावती विभागात अकोला आणि अमरावती यांना पैसे येतील. छत्रपती संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजीनगर आणि बीड यांना पैसे येतील. कोकण विभागामध्ये मुंबई शहर जिल्हा आणि मुंबई उपनगर यांना पैसे येणार आहेत. नागपूर विभागामध्ये नागपूर आणि वर्धा यांना पैसे आहेत. नाशिक विभागात नाशिक आणि धुळ्याला पैसे येतील. तर पुणे विभागात पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांना पैसे. तर असे टोटल बारा जिल्ह्यांना पैसे येणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये एक दोन जिल्हे मागे पुढे होऊ शकतात, म्हणजे त्यांना वगळलं जाऊ शकतं किंवा अजून काही जिल्हे ऍड केले जाऊ शकतात. जसं हे बघा, तिजोरीवरती जसा भार आहे, जसे पैसे उपलब्ध होतात त्यानुसार जिल्ह्यांची संख्या ही सातत्यानं कमी जास्त होत राहते. बँकांच्या बाबतीमध्ये मी वारंवार सांगितलंय की ज्यांनी ज्यांनी पोस्ट पेमेंट बँक म्हणजे पोस्टामध्ये खातं उघडले त्यांनी अजिबात काळजी करायची नाही. तुम्हाला मेसेज येणार नाहीत, परंतु तुमच्या खात्यात पैसे मात्र आलेले असतील. कारण I P P B India post payment बँकेचा एक छोटासा टेक्निकल इश्यू सातत्यानं दिसून येतो की त्यांचे मेसेज, त्यांचे एस एम एस वेळेवरती येत नाहीत, तेव्हा त्याची काळजी करू नका. दुसरी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, याही बँकेला पैसे येतात. बँक ऑफ महाराष्ट्रला किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँकेला सुद्धा पैसे येतात. जेवढ्या काही नॅशनल बँक आहेत, नॅशनलाइज बँका, या सगळ्या बँकांना त्या ठिकाणी पैसे येत राहतात. सोबतच ज्या प्रायव्हेट बँक आहेत त्याच्यामध्ये I C I C I bank असेल, ॲक्सिस बँक असेल किंवा H D F C bank असेल, यांनाही पैसे येतात. मग प्रॉब्लेम नक्की कुठे येतो तर बघा, ज्यांनी शेड्युल्ड बँकेमध्ये त्या ठिकाणी खातं उघडले किंवा ज्यांचं खातं एखाद्या पतसंस्थेमध्ये आहे किंवा एखाद्या सहकारी बँकेमध्ये, कोऑपरेटिव्ह जी काही सोसायटी असते तर तशा यात आहे, तर अशांना मात्र त्या ठिकाणी थोडासा डिले होतो, थोडेसे पैसे उशिरा येतात. कधी कधी तर लवकर येतात, परंतु बहुतांश वेळा पैसे उशिरा आल्याचं दिसून येतं. कारण या बँकांना स्वतःचा I F S C code नाही, या बँकांना स्वतःचा I F S C code नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की अनेक बहिणींचं अजूनही त्या ठिकाणी आधार सीडिंग व्यवस्थित झालेलं नाही, आधार लिंकिंग झालेलं नाही. तर अनेक बहिणींनी आधार लिंकिंग तर केलं, परंतु डीबीटी चालू करायचं राहून गेलंय. तर हे बघा, डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकारी योजनांचे पैसे जर तुम्हाला हवे असतील तर हे डीबीटी चालू करावं लागतं. आणि हे डीबीटी कसं चालू करायचं तुम्ही घरच्या घरी करू शकता, त्याचे व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवर दिसून येतील. जर ते तुम्हाला करता येत नसेल, जवळपासच्या सेतू सुविधा केंद्रावर जा किंवा आपले सरकार सेवा केंद्र आहे तिथे तुम्ही जा आणि तिथे जाऊन सांगा की मला डीबीटी चालू करायचे. जाताना आपलं आधार कार्ड असेल तर पॅन कार्ड आणि बँकेचं पासबुक बरोबर घेऊन जा, तुमचं डीबीटी ते चालू करून देतील. अगदी पाच पन्नास रुपये घेताना चालू करून देतात. तुम्ही घरी करू शकता, त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही करू शकता. तर ह्या गोष्टी तुम्ही करून घ्या.
आधार कार्डवरचं आपलं नाव आणि बँक खात्यावरचं आपलं नाव सेम टू सेम आहे का, ते स्पेलिंग बरोबर मॅच करतंय का हे सुद्धा बघा. बऱ्याचशा बहिणींना ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांच्या त्या स्पेलिंग मिस्टेक आहेत, म्हणजे बँक अकाउंटवरती एक नाव आहे पासबुकवर आणि इकडे मात्र स्पेलिंग दुसरंच आहे. तर या गोष्टी तुम्ही रेक्टिफाय करून घ्या, दुरुस्त करून घ्या, तुम्हाला देखील पैसे नक्की येतील. तर अतिशय महत्त्वाचं अपडेट, आनंदाची गोष्ट आहे लाडक्या बहिणींसाठी, प्रतीक्षा संपलेली आहे. फक्त एक दिवस मध्ये आहे, सोमवारपासून पैसे यायला तुम्हाला सुरुवात होईल. अर्थातच पंधराशे रुपयांप्रमाणे ते मिळणार आहेत. तर पंचवीसशे रुपयांची योजना कोणती? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ज्याच्या अंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडर आपल्याला मिळत आहेत, त्याचाही लाभ तुम्ही नक्की घ्या. तर ते पंचवीसशे रुपये आणि हे पंधराशे रुपये जवळपास चार हजार रुपयांचा लाभ आपल्याला त्या ठिकाणी होतो आहे. गॅस सिलेंडर जर तुमच्या नावावर असेल चांगली गोष्ट आहे, तुमच्या पतीच्या, सासऱ्याच्या, दिराच्या नावावर असेल ताबडतोब तुमच्या घरातील लेडीजच्या नावावर करून घ्या आणि तेही पैसे तीन मोफत गॅस सिलेंडर दरवर्षी आपल्याला मिळणार आहेत. तर लाभ घ्या. हजारो सरकारी योजना सुरू आहेत, फक्त त्यांची माहिती करून घेणं आपलं आवश्यक असतं. तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण अशा अनेक योजना आम्ही आपल्यासाठी आणत आहोत ज्यातून तुम्हाला भांड्यांचा सेट फ्रीमध्ये मिळतो आहे, शिलाई मशीन मिळत आहे, मुलींसाठी ज्या शाळेला किंवा कॉलेज जाणाऱ्या मुली आहेत त्यांना सायकली मोफत मिळत आहेत. एवढंच काय तर दिवाळीपूर्वी पाच पाच हजार रुपयांचा बोनस बांधकाम कामगार योजनेचा तोही मिळतोय. स्वयंपाक करण्यासाठी जी एक सोलर चूल आहे, सूर्य चूल, ती सुद्धा शासन मोफत देत आहे, ज्याच्यावरती फक्त उन्हात ती चूल ठेवायची, एक एक काचेचं भांड आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा स्वयंपाक शिजतो, लाईट बिल येत नाही.